मित्रांनो, अशा प्रकारे पोहून आल्याच्या नंतर एवढी थंडी वाजायला आहे <laughs> की असा जाळ करून अक्षरशः शेकावं लागलेला आहे. आणि आमचे मास्तर आज उशिरा आलेत आणि हे लागले ढंपू मारायला. त्यांनी ढंपू मारलाय. पाणी पार विहिरीच्या वरती आलं होतं. आणि हे आज आमचे तिलिली भरत यादव एक उडी मारली आणि लगेच कपडे घालून बाजूला येऊन इकडं स्वेटर फेटर घालून तयार झालेला आहे. इकडं तात्या पण बाहेर आलेत, ते बी आता त्यांच्या आवडलेलं आहे. आपला पंत शिंदे पण आता <laughs> थोडासा पोहून येऊन शेकायला लागलेला आहे ना, अशी शेकोटी केली. चंद्र उदय झालेला आहे.
काय सांगा लय आता.
चंद्र आणि सूर्य सोबतच दिसायला लागले तर.
आज उद्या दिवस थोडं पाणी होणार.
आणि मास्तर ते अजून पोहतेत. मास्तर आज जरा उशीर आले. शारदा कोचिंग क्लासेस, शिवशारदा कोचिंग क्लासेसचे मेन चीफ हेड मास्तर प्राध्यापक ते जरा उशिरा येऊन पोहायला लागलेले आहेत. त्यांनी त्यासोबत डॉक्टर सुरेश दामोदरला बी नेलेला आहे. आणि अशा प्रकारे मोठा इथे आम्ही शेकोट पेटवला आहे, खूप मोठा जाळ केलेला आहे. आणि खरंच <laughs> आती थंडी वाजत आहे. सगळेजण थंडीने काकडून शेकोटीचा आनंद घेत आहेत. अशा प्रकारे मी पोहून आलेलो आहे आणि शेकोटीचा आनंद घेतो आहे. वा वा वा, मस्त वाटायला लागला हा. छान.
वा वाटून इथं भलतं गार लागत नाही तो.
वा वा वा. तात्याने कपडे घातलेत. अभिषेक पोहून आलाय, शेकतोय मस्तपैकी. आमचे पंत शिंदे ते पण आस्वाद घ्यायला लागले शेकोटीचा. आणि पलीकडे तुम्हाला दिसत आहे सूर्योदय झालेला आहे. अशा प्रकारे काळे फार्म हाऊसमध्ये शेकण्याचा आनंद सगळेजण घेत आहेत. आमचे अण्णा पण आले आहेत. आज एकादश असल्यामुळे ते सकाळी सकाळीच नारायणगडला जाऊन आले. 4 वाजता उठून आंघोळ वगैरे करून मस्तपैकी दर्शन घेऊन येऊन आमच्यासोबत इथं हजर झाले आहेत.
प्रसाद नाही आणला पण.
प्रसाद आणलेला आहे, पण तो घरी ठेवलेला आहे. आम्ही तो गेल्यानंतर खाऊ सगळेजण. अशा प्रकारे काय पोहते आहेत ते. आमचे डॉक्टर साहेब आले बाहेर. डॉक्टर साहेब, पळा लवकर, शेकोटी चालू आहे. आगा का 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 का, लय काकडले. अशा प्रकारे डॉक्टर सुरेश दामोदर पण आलेले आहेत पोहून आणि शेकण्याचा आनंद घेतात ते. टावेल घ्या, टावेल घ्या, टावेल घ्या.
टावेल नाही आणली त्यांनी.
मोठा टावेल आणला ना तुम्ही डॉक्टर साहेब. ते बारका घेऊन निघतात एवढे एवढे, त्यांनी अंग फसत नाही.
टावेलच नाही आणला त्यांनी.
अशा प्रकारे थंडी खूपच जास्त आहे थोडीशी.
चल रे शादो.
मग बरं वाटतंय ना, म्हणजे अंगातले हेच जाते निघून ती <laughs> शेकल्यानंतर. तर सगळ्यांनी असा शेकोटीचा आनंद, शेकण्याचा आनंद घेतला आहे. आणि आता मी बऱ्यापैकी कपडे घालतो आहे. आता कपडे घालून आम्ही जातो आहोत भागवत मामाच्या चहा घ्यायला. हां.